गुड मॉर्निंग मित्रांनो. ह्या वेळेला तुम्ही बघाल ना तर आंबे तर काय एवढे लागले नाही, पण तुम्ही फणसाचं म्हणाल तर फणसाला मस्त ह्या वेळेला फणस लागले आणि आपली पण फणसाची झाडं आहेतच. तर ह्या वेळेला आपण कापे जे फणस असतात त्या फणसापासून आपण गरे आहेत, ते गरेंचे वेफर आहेत, म्हणजे तळलेले गरे आपण म्हणतो, ते सुद्धा बनवलेत आणि गरे सुकवतो पण आपण. आणि जे बरके फणस आहेत त्याचे साठे म्हणजे जे फणस पोळी आहे ते फणस पोळीसुद्धा बनवले. आणि आणखी एक स्पेशल रेसिपी आहे ती फणसाचा ढेबरोला म्हणतो आम्ही, कोकणी ऑथेंटिक रेसिपी आहे, तीसुद्धा आम्ही बनवली होती. म्हणजे ती पहिली माझी आजी होती, आजी बनवायची, नंतर आई पण बनवते. म्हणजे ज्या फणसाचा सीझन होतो त्यावेळेला आपल्या घरी ती रेसिपी बनतेच आणि अप्रतिम लागते, एकदम मस्त लागते. कधी जर तुम्हाला वेळ भेटलाच फणसाच्या सीझनमध्ये तर तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हा जो आपला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्णपणे फणसाच्या रेसिपींचाच व्हिडिओ असणार आहे. तर हा पण व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ह्याच्यामध्ये आपण बरक्या फणसाचे गरे आहेत ते गरे चाळून घेतले, त्याचा हा रस आहे फणसाची पोळी किंवा फणसाचा साठा घालण्यासाठी. आणि हीच सगळी ताटं आहेत, त्याला तेल लावून घ्यायचं पहिला आणि मग त्याच्यामध्ये ते सेट करायला ठेवायचं आहे. असे तिन्ही ताटं आहेत ते पण सेट करून घेऊया. आणि ते पण हे सगळे सुकट टाकले आहेत, हे जवळजवळ पंधरा आहेत.
बरक्या फणसाचे साठे, कापा फणस असतो ते पण पिकल्याच्या नंतर सुकवतात आणि कच्चं असेल तर त्याचे वेफरसुद्धा बनतात तळलेले गरे. आणि बरका फणस असेल तर आपण त्याचे साठे म्हणजे फ बरक्या फणसाची फणसाची पोळी पण म्हणतो ती आहे. पहिले फणस पिकल्याच्या नंतर ते गरे काढून घ्यायचे आहेत, गऱ्यातून त्याच्या आटला सेपरेट करायच्या आणि मग ते चाळणीवरती गरे व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत. मग त्याचा जो हा रस निघणार आहे तो रस असा ताटामध्ये व्यवस्थित ताटाला तेल लावून सुकत ठेवायचा. एक दोन तीन दिवस सुकले की फणसाची पोळी आहे ते तयार होते. इथे ते ऑलरेडी आपण ताटं भरून ठेवले तिकडे सुकायला सकाळीच, आणि आता काही आहेत ते आता पण भरून घेतले आहेत. जवळजवळ वीस एक ताटं आहे त्याच्यावरती. आणि ही फणसाची पोळी आहे ती तुम्हाला पावसामध्ये वगैरे सीझन ज्या वेळेला फणसाचा संपतो त्याच्यानंतर खायला खूप भारी लागते. जागा नाही राहिली आता सुकवायला, आता इकडे कुठे ठेवायला लागेल, सध्या इथेच ठेवूया. आणि हा सगळा जो जे आपण फणस पोळीसाठी जो फणसाचे गरे चाळून घेतले ते जवळजवळ दोन मीडियम साईजचे फणस होते आणि तीन ते चार छोटे फणस होते. याला प्रोसेस खूप मोठे मेहनतीचं काम आहे, म्हणजे फक्त चाळ चाळतो आपण गरे चाळणीमध्ये घेऊन तेव्हा हात भरून येतात, पूर्ण हात जड होतात, म्हणजे हात दुखतात तुझ्या काय. अदरवाईज बाकी सगळं एवढं बनवायला काय इश्यू नाही, खूप इझी प्रोसेस आहे. ह्याच्यामध्ये काय मिक्स करावं पण लागत नाही. पण जर तुम्हाला मिक्स करायचं असेल तर तुम्ही वेलचीची पावडरसुद्धा मिक्स करू शकता.
आता हे सकाळी ठेवलेत, आता संध्याकाळी पुन्हा पलटी करावी लागतील आणि उद्या उद्या पुन्हा आणखी एक ते दोन दोन ते तीन दिवस सुकवायला लागतील व्यवस्थित, मग ते व्यवस्थित कडक होतील.
आज नाही होणार.
आणि मग तुम्ही
हे आज नाही पलटी होणार.
हां मग एक ते दोन दिवसांनी होतील ना, एक दोन दिवसात होतील ते पलटी वगैरे करून सुकवायला लागतील आणि मग ते खाण्यासाठी रेडी आहेत, म्हणजे आपण ठेवू शकतो त्यांना. हा आपण बरका फणस घेतला आहे. आपल्याकडे बरके फणस खूप होते. आता हा पिकला आहे, त्याचा आपल्याला ढेबोरला बनवायचा आहे. ढेबोरला म्हणजे बारीक कणी असते तांदळाची किंवा मग बारीक तांदूळ असतील ते, आणि हे गरे घेतलेत, ते गरे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत आणि मग तो चाळल्याच्यानंतर त्याचा तो गऱ्यांचा रस येईल, त्याच्यामध्ये आपल्याला ढेबोरला बनवायचा. आता काय काय ठिकाणी त्याला वेगळं पण नाव असेल, पण आम्ही बारक्या फणसाचा ढेबोरलाच म्हणतो. हे बघा, हे आपण काही गरे आहेत ते चाळून घेतलेत व्यवस्थित. हे बघा, मस्त चाळून घेतलेत. साखर वगैरे काही टाकायला लागत नाही याच्यामध्ये, फणसाचा गोडवा असतो त्याच्यामध्येच होऊन जाईल. आता हे हा एक फणस आहे, त्याचे गरे काढून घ्यायचे आहेत सेपरेट पटापट, आणि मग पुढे काय प्रोसेस आहे ती आपण बघू. काय काय लोक शिरा पण बोलतात ना,
हम्म. रव्याचं पण करतात, पण आता रवा कसा बारीक असतो ना, त्यामुळं फडफडीत होत नाही.
हम्म रव्याचा पण करू शकतो, पण रव्याचा जास्त व्यवस्थित सुट्टा होणार नाही, म्हणून आपण मग तांदळाची कणी असेल तिचा किंवा मग बारीक तांदूळ असेल त्याचा. आणि त्याच्यासाठी आपण इथे तांदूळ आहेत ते भिजत ठेवले. गरे आता व्यवस्थित चाळून घेऊया. ह्याच्यामध्ये गरे आहेत ते व्यवस्थित पहिले चाळून घ्यायचे आहेत.
आणि हे बघा त्याचा रस आहे, गोडवाला फणस आहे, त्यामुळे साखर वगैरे तुम्हाला काहीच टाकावी लागणार नाही आणि टेस्टला पण एवढा भारी लागतो. आज आपल्याला बनवायचं आहे आणि उद्या सकाळी खायचं आहे. रात्रभर ठेवायला लागेल ना चुलीवरती निमरत?
हम्म, हो.
चुलीवरती निमरत ठेवायला लागतो.
खालीवर निखारे टाकायचे.
खाली आणि वरती झाकणावरती निकारे टाकायचे आणि ठेवून द्यायचा. मस्त केकसारखं हे होईल ना.
हम्म.
चला बघू नंतरला. आता हे आपण तांदूळ आहेत ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घेऊन असेच अर्धा पाऊण तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले. आणि आता हा जो आपण फणस चाळून घेतलेत त्याच्यामध्ये ते तांदूळ भिजत ठेवायचे आहेत ना. किती वेळ ठेवायचे आहेत भिजत?
अर्धा तास.
अर्धा तास तरी भिजत ठेवायचे आहेत.
मस्तपैकी होईल गोड.
हम्म, गोड होईल चांगलं. आणि गोडच आहे फणस ना. असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मग भिजत ठेवायचे आहेत. आता हे जे आपण गरे चाळून घेतलेत त्याचे तुम्ही सेम वडे पण करू शकता. सेम आहे ना फक्त
हां, पीठच म्हणजे भिजत त्याच्यातच पीठ कालवायचं असतं वडे करायला.
हम्म. हे गोड फणसाचे वडे पण खूप भारी लागतात. झालं ना? आता अर्धा तास एक भिजत ठेवूया असंच.
दोन फणस झाले ना, आपण एकाच फणसाला तांदूळ गेलेलं.
हम्म.
अगं एकच फणस होता ना, म्हणून एका फणसासाठीच तांदूळ केलेलं मी भिजत टाकलेलं.
आता जवळजवळ दोन तास झालेत आणि बघा तांदूळ पण व्यवस्थित फुगलेत त्याच्यामध्ये आणि सुगंध पण त्याचा एवढा छान येतोय. आता आपल्याला तो टोपामध्ये शिजत घालायचा आहे, म्हणजे कुक करून घ्यायचं आहे. बेसिकली बघाल तर हा केकसारखाच आहे. आता पहिला आपल्याला टोप आहे तो टोप प्रीहीट करून घ्यायचा आहे. इकडे आपण विस्तव पण व्यवस्थित पेटवला आहे आपल्या चुलीवरती. टोप ठेवला आहे, मोठ्या साईजचाच टोप ठेवला आहे चुलीवरती आणि एक चांगलं दोन तीन मिनटं चांगलं तरी गरम होईपर्यंत फ्री हीट करून घ्यायचं आहे. आणि मग ह्याच्यामध्ये तेल लावायचं आहे. तेल टाकायचं आहे ना गं? तेल टाकून घ्यायचं आणि मग तो आहे जो आपण मिश्रण केलं फणसाचा आणि तांदळांचा तो टाकायचा. ह्याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडरसुद्धा टाकू शकता.
सेम केक जसं आपण करतो तीच प्रोसेस आहे. चांगलं तर फ्री हीट होऊन दे. तेल टाकून घेतलेलं आहे. बाजूला पण लागला पाहिजे टोपाच्या. तर एवढा भारी सुगंध येतोय ना, उद्या सकाळी आपला हा ढेबोरला, ढेबरोला पण म्हणतात, ढेबोरला, आणखी काही वेगळी पण नावं असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही काय म्हणता ते. आमच्या साईडला कोकणामध्ये तर ढेबोरलाच म्हणतात, ढेबरोला म्हणतात. आणि आता हा उद्या आपण टेस्ट करूया. हा असाच आता निकारे कमी करून ठेवायचे आहेत आणि मग रात्रभर असं चुलीवरती ठेवायचे. त्याच्यावरती निकारे ठेवायला लागतील ना गं?
हम्म. आधी लगेच नाही निकारा ठेवायचा, खालचा वरचा करायला लागतो, ढवळायला लागतो ना.
हां, मग नंतरला निकार थोडा वेळ ढवळायला पण लागेल ना?
हम्म.
ढवळत राहावं लागणार नाही काही वेळ, कारण तो खाली मग लागण्याचे चान्सेस पण असतात. त्याच्यामुळे थोडा वेळ ढवळायचं आहे. कावीळ तर व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे आतमध्ये, नाहीतर मग लागण्याचे चान्सेस पण आहेत. आणि मग थोड्या वेळाने थोडीशी एक त्याला उकळी म्हणजे कड आला, शिजायचं शिजायला लागलं, उकळी आली एक व्यवस्थित की मग त्याच्यावरती झाकण ठेवावं लागेल ना.
हो. ही पोरा उठतीत ना, घालतील नाही.
मस्त आहे ना, झालं आहे. आता जवळजवळ एक दहा मिनटं झालेत आणि आता आपण झाकण काढून बघूया. हां, झालाय ना ग बऱ्यापैकी.
हम्म.
अपाल वरती आला.
हम्म.
आता कमी आहे तो आधी असंच ठेवते झाकण, नंतर निकाल.
हम्म, आधी असाच एक वाफ वाफेवरती आटवून घ्यायचं ना पुन्हा अजून, आणि मग त्याच्यावरती झाकण ठेवायचं.
गरम.
ही पहिली रेसिपी आहे ती आमची आजी बनवायची, म्हातारी आई, त्याच्यानंतर मग आई पण बनवायची. म्हणजे फणसाच्या सीझनला ही रेसिपी आपल्या घरी होतेच आणि खूप भारी रेसिपी होते. चला आता झाकण ठेवून देऊया.
नंतर निकाल ठेवते जरा टाकून.
हम्म, आता एक एक पंधरा वीस एक मिनटं जास्त झाले आणि आता बघा हा मस्त फुलून आलाय ना, पाण्याचा अंश पूर्णपणे कमी झाला आहे. आता काय करावं लागेल,
निकाल टाकते आता.
वरती निकारे टाकायचे
जास्त नाही करायचा, कमी ठेवायचं.
पूर्ण. हा, आणि खाली पण जो विस्तव आपण केलाय ते पूर्णपणे काढून घेतलंय. विस्तव पूर्णपणे कमी करायचं आणि हे वरती निकारे टाकायचे टाकायचे. ही पूर्णपणे पारंपरिक आणि ऑथेंटिक कोकणी रेसिपी असं आपण म्हणू शकता. कोकणात बऱ्यापैकी घरामध्ये ही बनली पण असेल, तुम्ही टेस्ट पण केली असेल आणि जर केली असेल तुम्हाला ही रेसिपी माहिती असेल तर कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. आता ही आई किती वेळ ठेवायची अशीच?
आता काय संध्या सकाळी उघडली तरी चालेल.
सकाळी ना डायरेक्ट?
हो.
आता ही आपण सकाळी बघूया. सकाळी आपली जी रेसिपी आहे, जो आपला ढेबरोला आहे तो पूर्णपणे रेडी असेल तेव्हा आपण टेस्ट करून पण बघूया कसं झालंय ते. आता आपण काल रात्रभर ठेवलेला हा चुलीवरतीच आणि आता चेक करूया. रेडी तर झालाय चांगलं आहे बघा, एक नंबर वाटतंय रंग आणि चवीला पण मस्त असेल, सुगंध पण आता पण येतो एकदम भारी.
हे बघा, फुलला आहे पूर्ण, केकसारखाच वरती आला आहे. आणि अजून वाफा येतात, मस्त झाला आहे.
नाही गेलं.
हा बघा, हम्म, मस्त झाला आहे. टेस्ट करून बघा. कालचा ढेबरोला आहे आणि आपल्याकडे अथर्व आहे, गौरव आहे, ओमकार आहे. फणसाची रेसिपी काल रात्री केल्या, सकाळी खायची असते ते. कसं आहे रे? चांगलं आहे ना? एक नंबर. काहीतरी तुम्ही पण ट्राय करून घ्या. आणि आता हा माझा राहिला आहे. मस्त चांदवडीचा पान आहे, त्याच्यावरती फणसाचा ढेबरोला, या खायला. आणि तुम्ही पण असं कधीतरी केलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि नसेल केला तर ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.